हाय एव्हरीवन, राधे राधे, जय श्री कृष्णा. आज आपण दीपमाळ येथे म्हणजे खंडोबा मंदिरात जाणार आहोत चंपाषष्टी निमित्त. तर खंडोबाच्या दर्शनासाठी आपण निघालो आहोत. आपला बीड जिल्हा हा ऐतिहासिक पार्श्वभूमी असलेला जिल्हा म्हणून बीड जिल्ह्याची ओळख आहे. आजही जिल्ह्यात शेकडो वर्षे जुनी हेमाडपंथी मंदिरे आहेत, हेमाडपंथी टेम्पल्स आहेत. पूर्वेकडील टेकड्यावर वसलेले खंडोबा मंदिर हे त्यापैकी 300 वर्षाहून अधिक इतिहास असणारे खंडोबा मंदिर पाहत आहोत. तर हे पहा, चंपाषष्टी निमित्त इथे किती सजावट करण्यात आली आहे. पूर्वेकडील टेकड्यावर वसलेले खंडोबा मंदिर हे त्यापैकी एक. 300 वर्षाहून अधिक इतिहास असणारे खंडोबा मंदिर आणि त्याच्या दीपमाळेचे महत्त्व अधिक आहे. शहरापासून अवघ्या 4 किलोमीटर अंतरावर खडकाळ डोंगरावर इतिहासाची साक्ष देत हे मंदिर उभे आहे.
आता ते गल्लीत ठेवायला होतं नाही का दरबारी.
गर्भगृहातील मागील नीतीच्या कोनाड्यात हातात तलवार असलेली घोड्यावर खंडोबा व म्हाळसा यांची दगडी मूर्ती आहे. गर्भगृहामधील शिखर सुंदर सजवलेले असून शिखरावर प्राणी देवदेवतांचे अंकन आहे. हे मंदिराच्या शहराच्या पूर्व सीमेवर छोट्याशा टेकडीवर गर्द वनराईत पूर्वाभिमुख खंडोबाचे मंदिर आहे. मंदिरात चारही बाजूनी वा असून त्याचे उत्तर 22 खांबावर आधारित आहे. मंदिरात 12 खाची सभामंडप असून पूर्वाभिमुख मुख्य प्रवेशद्वार व दक्षिण उत्तर दिशेला आणखीन 2 प्रवेशद्वार आहेत. या मंदिराची स्थापना, रचना, शिल्प कौशल्य यासाठी प्रसिद्ध आहे. मंदिराचे बांधकाम मराठा शैलीतील असून मंदिरासमोर बीट बांधकामातील 6 मजली 70 फूट उंचीच्या दीपमाळा आहेत. या दिवांनी.